पस्तीसावा वार्षिक क्रीडा महोत्सव यानिमित्त विविध कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय ए बी पाटील सर, माजी मुख्याध्यापक पाटील शेष पाटील सर, माजी सहाय्यक शिक्षक कदम सर, आमच्या शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख सहाय्यक शिक्षिका भोसले मॅडम,
थोड्याच वेळात माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमाला
रजत सर, केसरकर सर, त्याचबरोबर क्रीडा विभाग प्रमुख भुती पाटील सर, आमच्या शाळेचे क्लार्क पांडुदादा, शिक्षकेतर कर्मचारी कर्मचारी तानाजीदा शिंदे दादा आणि समोर बसलेले पालक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी नारळावरून उद्घाटन करावे.
चा पस्तीसावा विविध गुणदर्शन कार्यक्रम लोकहिरा न्यूजच्या वतीनं या ठिकाणी आम्ही लाईव्ह प्रक्षेपण दाखवित आहोत. कृपया पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सडोली व सावर्डेच्या ग्रामस्थांनी या विविध गुणदर्शनाचा आनंद घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय.
धन्यवाद सर.
प्रशालेचे मुख्याध्यापक ए बी पाटील सर यांच्या हस्ते विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
एक हृदय व भारत जननी आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमाला या आपल्या विद्यालयाचा पस्तीसावा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या निमित्तानं आज विविध गुणदर्शन कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर तसेच आमच्या विद्यार्थ्यांचे सर्व कार्यक्रम त्याचं नियोजन केलं जातं. विद्यार्थ्यांच्या मध्ये जे सुप्त कलागुण असतात.